कंटूर्ले एक पौष्टिक फळभाजी. ही आहे सर्वात शक्तिशाली भाजी, 10 रोगांवर भारी. कंटोला किंवा कटुर्ले नावाने ओळखली जाणारी ही सर्वात शक्तिशाली भाजी मानली जाते, कारण त्यात मल्टीव्हिटॅमिन, लोह आणि अनेक पौष्टिक घटक असतात. जाणून घेऊया कोणत्या आजारांमध्ये ती फायदेशीर असते. कंटोला जो कारल्यासारखा दिसतो, या भाजीमध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असते, तिला सर्वोत्तम भाजी म्हणतात. वेगवेगळ्या भागात त्याला वेगवेगळे नाव आहे. जेवणात ती चविष्ट लागते, त्यात आरोग्याचा खजिनाही आहे. लठ्ठपणापासून ते मधुमेह, बीपी नियंत्रण, कॅन्सर, फ्लू यांसारख्या अनेक मोठ्या आजारांवर ती रामबाण उपाय ठरते. बरेच लोक याला व्हेज चिकन देखील म्हणतात. मात्र ज्या पद्धतीने ते बनवले जाते त्याप्रमाणे त्याची चव वाढते. ही कोवळी फळे स्वादिष्ट, पोट साफ होण्यासाठी, पित्ताचा स्त्राव नीट होण्यासाठी उपयुक्त ठरतात. इतर वेलवर्गीय भाज्यांपेक्षा पोषक द्रव्यांचे प्रमाण अधिक असते. वजन नियंत्रित ठेवते. ही भाजी वजन नियंत्रित ठेवते. चयापचय व्यवस्थित राहते. कारल्यासारखी दिसणारी ही भाजी खाल्ल्यास तुमचे वजन लवकरच कमी होईल. डोकेदुखीमध्ये आराम. या भाजीमुळे डोकेदुखीमध्ये आराम मिळतो. मायग्रेनसारखे आजारही दूर होतात. यामध्ये अँटीऑक्सिडेंट गुणधर्म असून फायटोकेमिकल्स आढळतात, त्यामुळे त्वचाही चांगली राहते. मूळव्याध, बद्धकोष्ठता या तक्रारीतही ही फायदेशीर आहे. ज्यांना मलावरोधाचा त्रास होत असेल त्यांनी हे रोज खावे, कारण यामध्ये फायबरचे प्रमाण चांगले असते. करटोली पिकाला उष्ण, दमट हवामान मानवते. लागवडीसाठी डोंगरउताराची, पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन निवडावी. हलकी ते मध्यम प्रकारच्या जमिनीत पीक घेता येते.